महाराष्ट्राचे भौगोलिक हृदय कोणता जिल्हा आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अकोला. अकोला हे महाराष्ट्राचे भौगोलिक हृदय आहे. नैसर्गिक धरण म्हणून कोणते ओळखले जाते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राणा प्रताप हे नैसर्गिक धरण म्हणून ओळखले जाते. क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रशिया हा क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठा देश आहे. जगातील सर्वात थंड ठिकाण कोणते? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अटलांटिका हे जगातील सर्वात थंड ठिकाण आहे. सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बुध हा सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह आहे. पाण्याचे नैसर्गिक चक्र म्हणून काय ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाणी चक्र हे पाण्याचे नैसर्गिक चक्र म्हणून ओळखले जाते. जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. जगातील सर्वात खोल महासागरातील खंदक कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मरियाना खंदक हा जगातील सर्वात खोल खंदक आहे. भारतातील धान्याचे कोठार म्हणून कोणते राज्य ओळखले जाते?
योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पंजाब हे भारताचे धान्याचे कोठार म्हणून ओळखले जाते.